आपण संस्कार करत राहतो, पण त्या संस्काराची जाण ठेवणं सुद्धा कर्तव्य आहे महाराज. जर त्या संस्काराची जाणच ठेवली नाही तर अर्थ काय राहतो मग? आपण आपल्या कोण्याही आई वडिलांना असं वाटतं की हा मुलगा चांगलाच व्हावा, चांगलाच व्हावा, परंतु त्या मुलांनी सुद्धा त्या संस्काराची जाण ठेवली पाहिजेत. माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जाण ठेवली महाराज, माझ्या धर्मवीर संभाजी महाराजांनी जाण ठेवली महाराज. कधी विचार नाही केला की काय होईन आणि काय नाही, परंतु समाज एकत्रित करण्याचं काम महाराज छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. जे अठरा पट जाती एकत्रित करून स्वराज्य निर्माण केलं, इतकं सोपं नाही महाराज. त्याच्यानंतर कोणाच राजाला जमलं नाही ते. कितीतरी राजे आले, कितीतरी राजे गेले, परंतु अठरा पट जाती एकत्रित करण्याचं काम फक्त कोणी केलं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि काय निष्ठा होती हो मावळ्यांची, एवढी निष्ठा होती. बाजीप्रभू देशपांडेचा विचार करा, शिवा काशीदचा विचार करा. महाराज तुमचे जर मला कपडे घालायला मिळाले तर त्यासारखं मला सौभाग्य नाही हो, एकदा तरी कपडे घालायला द्या, हे शिवा काशीद म्हणायचा. आणि वेळ आलीच महाराज, वेळ आलीच. पन्हाळगड्याला वेढा दिला होता सिद्धी जोहरनं. त्या टायमाला कोण्या पन्हाळगड्याच्या का खानाच्या भेटीला जायचं ठरलं महाराज, खानाच्या मुलाच्या भेटीला जायचं ठरलं. मी जातो मी जातो. अरे पण तुला ओळखतील कसे ते? नाही महाराज, राजे तुम्ही एक काम करा म्हणे, तुमचा जो जिरे टेप आहे ना, टोप, तो मला द्या, तुमचे वस्त्र मला द्या आणि छत्रपती शिवाजी महाराज होऊन मी त्या ठिकाणी जातो. अरे पण शिवा तुला मरावं लागेल रे, तिथं मरावं लागेल, तू वाचून परत येणार नाही. अहो राजे लाख मेले चालतील पण लाखांचा पोशिंदा जिवंत राहिला पाहिजे. राजे तुम्ही खुशाल गडावर निघून जा, मी जातो आणि खानाच्या मुलाला भेटतो. गेला महाराज शिवा काशीद गेला आणि त्या ठिकाणी त्याचा शिरछेद झाला. ठीक आहे, एवढ्यावर थांबलं नाही. बाजीप्रभू देशपांडे म्हणायला लागले आता इथून आपल्याला विशाळगडाकडे जायचं आहे, ठराविक मावळे सोबत घ्या आणि तुम्ही विशाळगडावर जा. छत्रपती शिवाजी महाराज म्हणायला लागले अरे शिवा काशीद पहिलेच तिथं गेलेला आहे आणि त्याला मी जर त्या तो गेलाय तो परत येतो का नाही हे सांगता येत नाही. आणि बाजीप्रभू देशपांडे तुमच्यासारखा व्यक्ती मला गमवायचा नाही हो. अरे मला जहागिरी नाही भेटली चालन, मी राजा असो नसो नाही राहिलो चालन, पण तुमच्यासारखे मावळे मला गमवायचे नाही, तुम्ही पण माझ्यासोबत चला. राजे हट्टाला पेटू नका. जशा प्रकारे देवासोबत एका भक्ताचं नाव लावल्या जाते ना, त्याप्रमाणे माझं नाव तुमच्यासोबत लागल्या जाईल. अरे आमच्या सगळ्यांचं नाव राजेश तुमच्यासोबत घेतलं जाईल. तुम्ही आवर्जून काय करा, विशाळ गडाकडे जा. महाराज विशाळ गडाकडे निघले. विशाल गडाकडे निघले एवढं सोपं नाही. त्या गडावर जाण्याकरता अहो सहा सात तासाचा प्रवास होता, सहा तास प्रवासात जाणार होते. बरं हे जाताना विशाल गडावर पोहोचणं एवढं सोपं नाही, कारण त्या ठिकाणी सूर्याजीनं पहिलेच वेढा दिलेला होता, तो सुद्धा तयारीत होता की या दिशेला शिवाजी महाराज येणार आहेत आणि मी यांच्यासोबत युद्ध करणार आहे. बघा एक संकट टळतं ना टळतं दुसरं संकट त्या ठिकाणी रिकामं निर्माण झालं. बरं बाजीप्रभू देशपांडे काही ठराविक मावळे घेऊन या ठिकाणी युद्धासाठी तयार झाले. हे काल कधी जेवले होते हे सुद्धा माहीत नाहीये. आता नव्या दमाचे पाच हजार सैन्य येणार आहे आणि त्या पाच हजार सैन्याबरोबर बाजीप्रभू देशपांडे आणि तिथं जवळपास जे राहिलेले तीनशे मावळे लढणार आहेत. अरे कुठं राहिले पाच हजार, कुठं राहिले तीनशे मावळे? काल कधी जेवले होते माहीत नाही.
पाण्या पावसानं अंग पूर्ण ओले चिंब झालेले आहेत, अशी अवस्था झाली आहे. आणि अशा अवस्थेमध्ये सुद्धा युद्ध करायचंय महाराज, इतकं सोपं नाही. पाच हजार सैन्य हा समोर आलं. समोर आल्याच्या नंतर महाराज युद्धाला सुरुवात झाली. युद्ध सुरू झालं. तिकडे विशाळगड जवळ काटायला सैन्य निघालंय. पालखीत महाराज बसलेले आहेत, महाराजांना घेऊन चालले आहेत. तिकडे सूर्याजीचं युद्ध झालं, राजेंचं युद्ध झालं आणि बाजी प्रभू देशपांडेचं घोडखिंडीमध्ये युद्ध सुरू झालं महाराज. युद्ध झालं, अतिशय तलवारी तलवारी घासायला लागल्या महाराज, एकमेकाला लागायला लागल्या. रणांगणात युद्ध युद्ध सुरू झालं. रक्ताभंबाळ झालेले बाजी प्रभू देशपांडे हातामध्ये दोन तलवारी घेतात, एकही विचार करायला लागत नाही, किती गनिम येऊ द्या पण एकालाही जाऊ देणार नाही. आणि गर्जना सुरू झाली, हर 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 अशी गर्जना सुरू झाली महाराज. बाजी प्रभू देशपांडेच्या हातात दोन दोन तलवारी आणि दानपट्टे सुरुवात झाली. एकाही गनिमाला पुढे जाऊ देत नाही असे बाजी प्रभू देशपांडे लढायला लागले महाराज. साधी गोष्ट आहे का? काय होतं वय महाराज? अरे पंचेचाळीस ते पन्नास वर्षाचा माणूस, पंचेचाळीस ते पन्नास वर्ष आज जे आराम करायची अवस्था आहे त्या अवस्थेमध्ये दोन तलवारी घेऊन लढण्याचं काम करतोय. कितीतरी रक्तबंबाळ झालं पण सगळ्यांना कळालं, अरे बाजी असा मरत नाहीये, वरती जाऊन गोळी मार, वरती जाऊन गोळी मार, बाजी प्रभू देशपांडे मार. त्यांना विचार केला, अरे कोण आहे बाजी, अरे कोणता बाजी, अरे बाजी समजत नाही, अरे बाजी ओळखला जात नाही, अरे जो रक्तबंबाळ झाला ना तो बाजी आहे, ज्याच्या अंगावर कपडे सुद्धा राहिले नसेल ना तो बाजी आहे, ज्याचे डोळे लाल बुंद झाले असेल ना तो बाजी आहे, जाऊन त्याला गोळी मार. महाराज गेला या गेला आणि त्या बरोबर बाजी प्रभू देशपांडेला गोळी मारली. गोळी मारता बाजी प्रभू देशपांडे खाली पडले. खाली पडल्यावर मागं आले, मागं आले, अरे अजून विशाळगडावर गेले नाही महाराज, तोफेचा आवाज आला नाही, अजून महाराज पोहोचले नाही. हा बाजी मरतो कशाचा? बाजी उठले आणि युद्ध करायला लागले महाराज, बाजी करायला लागले, युद्ध करायला लागले महाराज. एवढं सोपं नाही हो. ही होती निष्ठा, ही होती निष्ठा. आपली सगळी निष्ठा निष्ठी चाललेली आहे महाराज. ही अशी जर निष्ठा असली ना महाराज, अहो त्या राजाच्या बाबतीत कितीतरी निष्ठा होती. स्वतः त्यांच्यावर आलेले वार निधड्या छातीनं झेलण्याची ताकद या महाराष्ट्रामधील मावळ्यांमध्ये होती महाराज. आणि ही जी भूमी आहे त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्याच्या पायाच्या धुळीनं पवित्र पावन झालेली भूमी म्हणजे महाराष्ट्राची भूमी आहे. आणि या महाराष्ट्र भूमीमध्ये अतिशय कर्मवीर होऊन गेले महाराज.